माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. तुझा रहिवास कोल्हापुरी, स्वार होऊन वाघावरी. तुझा रहिवास कोल्हापुरी, स्वार होऊन वाघावरी. पिवळा पीतांबर भरजरी, हिऱ्या मोत्याचा मुकुट शिरी. हाकेला धावते नवसाला पावते, चरणी मी लागते. हाकेला धावते नवसाला पावते, चरणी मी तुझ्या लागते. जोगवा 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 मागते, आईचा जोगवा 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 मागते. आईचा जोगवा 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 मागते. करते उपास शुक्रवार, करते उपवास शुक्रवार. हाती परडीचा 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 आधार, हाती परडीचा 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 आधार. हिंडते मी मी ग दारोदार, हिंडते मी दारोदार दारोदार. तुझा करते मी आई ग जय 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 जयकार, तुझा करते मी आई जय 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 जयकार ग. येडा पिडा ही जाऊन सारी सुख लाभू दे मला, येडा पिडा सारी जाऊ दे लागते सुख. जोगवा मागते मागते मागते, आईचा जोगवा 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 मागते. आईचा जोगवा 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 मागते. गावागावात फिरते आई, आले जोगवा मागत आई. गावागावात फिरते आई, जोगवा मागत फिरते आई. तुझ्या भेटी झाली मला घाई, तुझ्या भेटीची झाली मला घाई. पाव सत्वर अंबाबाई, पाव सत्वर अंबाबाई. सुख दुःखात साथ देई, सुख दुःखात साथ देई. एवढा निरोप तुला धाडते, एवढा निरोप तुला धाडते. जोगवा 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 मागते, जोगवा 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 मागते. आईचा जोगवा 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 मागते, आईचा जोगवा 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 मागते. वाजविते संबळ घालिते गोंधळ, वाजते संबळ घालिते गोंधळ. रात्रभर मागते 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 जोगवा, रात्रभर मागते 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 जोगवा. आईचा जोगवा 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 मागते, आईचा जोगवा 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 मागते. आईचा जोगवा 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 मागते, आईचा जोगवा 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 मागते. धनाई पुणे माता की जय, भवानी माता की जय.